भुसावळ येथीलआम्रपाली जान या किन्नराने केले जामनेर येथे गरजूंना ब्लँकेट व तिळगुळ वाटप. भुसावळ येथील किन्नर आम्रपाली जान यांनी जामनेर येथे गरजूंना ब्लँकेट व तिळगुळ वाटून आगळीवेगळी मकर संक्रांत साजरी केली. जामनेर येथील उपजिल्हा रुग्णालयात व इतर ठिकाणी गरजूंना आम्रपाली व त्यांचे सहकारी व भगवान दादा सोनोने रिपाई जिल्हा अध्यक्ष, सुलतान भाऊ बावस्कर सामाजिक कार्यकर्ता जामनेर, दरवेश खान पठाण भ्रष्टाचार विरोधी मोर्चा दिल्ली तालुका अध्यक्ष जामनेर, दादाराव वाघ पत्रकार जामनेर, गोपाल सूर्यवंशी सामाजिक कार्यकर्ता, शेखर भाऊ सामाजिक कार्यकर्ता, पत्रकार प्रीती कुमावत आदींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. आम्रपाली यांनी आपल्या भिक्षुकी कमाईतील काही भाग गरिबांसाठी द्यावा या उद्देशाने हा कार्यक्रम घेतला होता. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
जय भीम. मी बोलते भुसावळवरून आम्रपाली जान. मला खूप चांगलं वाटलं की थंडीचा टाईम होता आणि मला हे खूप खुशी आहे की जी मी दोन पैसे कमाते त्याच्यामधून एक अर्धा हिस्सा गरीब लोकांसाठी काढते. तर मला मी ब्लँकेट आणि तिळगुळ हे वाटप केली, मला खूप चांगलं वाटलं. आमचे ब भगवान दादा सोनवणे आणि यांना आम्हाला खूप मदत करताना आमचे ग्रुपचे आहे वंचित आघाडीचे अजय भाऊ बाविस्कर, आमचे दादा न्यूजवाले, त्यांचा पण खूप आभारी मानते मी की आम्हाला खूप सपोर्ट करता आणि आम्हाला खूप खुशी आहे की मी माझी कमाईचे अर्धे हक्कमधून माझ्या अर्धी कमाईचे पैसे मी काढते आणि हे दानपुण्य करते, मला खूप खुशी आहे. आणि आम्हाला गिरीशदादा महाजन यांचा खूप सपोर्ट आहे, त्यांनी आम्हाला सपोर्ट करता. आणि आमचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे सर यांचा खूप मी आभ आभारी मानते की ते आम्हाला खूप हेसाठी खूप फ्लो फ्लो करते आणि खूप मान्यता करते, आम्हाला खूप सपोर्ट करत आहे. माझ्याकडनं हेच आहे विनंती होती. जे.